पूरग्रस्त कुटुंबाला रमेश भिसे यांच्या जनविकासची मदत. राज्यासह बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील अनेक भागात झालेल्या अतिवृष्टीने जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक कुरुबाब नादराची गरज आहे. त्या सर्व बाबींचा विचार करून जनविकास सामाजिक संस्थेचे रमेश भिसे यांनी बीड व धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांना चादरीसह किराणा मालाचे किट वितरित केले. पावसाच्या पुराने बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रात थैमान घातले आहे. या अतिवृष्टीने जिल्ह्याचे चित्र पूर्णपणे बदलून गेले आहे. पावसाने केलेल्या कहरामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक गावे पाण्याखाली सापडली आहेत, ज्यामुळे हजारो कुटुंब संकटाच्या कचाट्यात सापडले आहेत. अशा या कठीण प्रसंगी जनविकास सामाजिक संस्थेकडून पूरग्रस्तांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून मिळणारी मदत ही आशेचा किरण ठरत आहे. संकटाने ग्रासलेल्या लोकांना जीवनात पुन्हा उभारी देण्यासाठी रमेश भिसे यांच्या जनविकास सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पूरग्रस्तांच्या मदतीचा स्तुत्य उपक्रम राबविण्यात येत आहे. आवश्यक त्या ठिकाणी जीवनावश्यक वस्तू व एक महिनाभर पुरेल एवढ्या मोठ्या प्रमाणावर असलेल्या किराणा किटचे वाटप करण्यात आले आहे.